माजी आमदार दिलीप माने यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या भेटीबाबत आणि आगामी राजकीय घडामोडींवर त्यांनी खुलासा केला आहे. सोलापूर दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या अलीकडील भेटीबाबत आणि आगामी राजकीय घडामोडींवर खुलासा केला. माने म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आमची बैठक झाली असून यापूर्वी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी अनेक वेळा चर्चा झाली आहे. दुहेरी पाईपलाईन, विमानसेवा आणि I T park या आमच्या मागण्या मुख्यमंत्री यांनी मान्य केल्या आहेत. ते पुढे म्हणाले, सध्या आम्ही ना सत्ताधारीत आहोत ना विरोधात. कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत आम्हाला भूमिका घ्यावी लागेल. मुख्यमंत्री यांची भूमिका मला रास्त वाटली असून त्यांनी आमच्या कार्याला सहकार्य व पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रदेशाध्यक्षांशी चर्चा करून मुंबईतील पक्ष कार्यालयात प्रवेश घ्यावा, त्यानंतर कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी ते स्वतः उपस्थित राहतील असे सांगितल्याचे माने यांनी स्पष्ट केले.
पक्षाची, भाजप पक्षाची सिस्टीम वेगळी आहे. प्रदेशाध्यक्षाबरोबर तुम्ही आता चर्चा करून घ्या म्हणले, भाजपचे प्रदेशाध्यक्ष त्यांच्याशी चर्चा करा, मी त्यांना बोलतोय. आणि रितसरप्रमाणे तुम्ही मुंबईतल्या भाजप कार्यालयामध्ये पहिल्यांदा तिथं तुम्ही पक्षप्रवेश करा, मग हा मोठा कार्यक्रम इथं शेतकरी मेळावा असू दे किंवा कार्यकर्त्याचा मेळावा असेल त्यावेळेला मी उपस्थित राहतो, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मला. अनेक वर्ष आमचा दोघांचाच संघर्ष असतो मतदारसंघामध्ये. जेव्हा एखादा कुठं तर आपण त्यांना भेटून आपल्या माझी बाजू माननीय मुख्यमंत्री साहेबांना हीच बाजू सांगितली की तुमचं स्थानिक आमदार तिथं आहेत आणि मी तिथं येतोय साहेब, तुम्हालाही अडचण होऊ नये आणि मलाही अडचण होऊ नये, नाही तुम्ही ते करू नका, आपल्याला पक्ष वाढवायचा आहे, पार्टी आपल्याला चांगली ठेवायची आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. आम्ही संबंधित आमदाराला, आता दोन तीन आमदार इथं सोलापूर तसंच आहे, अक्कलकोटचा आमदारचा विषय तसंच आहे, शहरातल्या दोन्ही आमदारांचा तसंच आहे, विजय मालकांचा विषय तसंच आहे, कोटे साहेबांचा विषय तसा आहे. पण सगळ्याला घेऊन जायची भूमिका असेल, मुख्यमंत्र्याच्या डोक्यात काय चाललं आहे ते आपल्याला माहीत नाही, कशा पद्धतीनं हे सांगड घालतील आणि कदाचित खूप चांगले मोठे पुढचे ह्याचे विचार असतील मुख्यमंत्री साहेबांपुढं, त्यांचं धोरण पुढचं खूप असेल, त्यामुळं त्यांनी म्हणले तुम्ही ती काळजी करू नका, आम्ही त्या त्या वेळेला त्या त्या अडचण आली असेल तर मी सोडायला खंबीर आहे म्हणून सांगितलं.
ते म्हणाले, मी काही कॉन्ट्रॅक्टर नाही. पालकमंत्री जयकुमार गोरे माझे मित्र आहेत. मी मुख्यमंत्री सांगतील त्याप्रमाणे काम करेन. आम्ही ज्या पक्षात आहोत तिथे सुधारण्याची चिन्हे दिसत नाहीत, उलट परिस्थिती बिघडत चालली आहे. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना माझ्या परिस्थितीबाबत माहिती नसल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली.
आता जे प्रदेशाध्यक्ष आहेत सपकाळ साहेबांना, दिलीप मानेच त्यांना माहीत नाहीत अजून, नाना बोला माहीत होते, पण आता एवढी परिस्थिती अशी झाली की बाबा माझे आमदार आहे, आता मी अनेक संस्थेवर काम करतो, जिल्हा मध्यवर्ती, जिल्हा दूध संघ, एवढी मोठी बाजार समिती, क्रिकेट असोसिएशन, अनेक संस्था आहेत, सगळ्या चालवत असताना सुद्धा त्यांना म्हणजे माहीत पण नाही दिलीप माने कोण आहे, काय आहे वरिष्ठाला. आणि ज्यांना माहीत होते ते आमच्यावर नाही ते जातात. म्हणजे माझ्यासाठी शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. मी सभापती खूप वेळेस वर्ष होतो, वीस पंचवीस वर्ष झालं बाजार समितीवर. ह्या धोरणामुळं जर डायरेक्ट शेतकऱ्याचं चांगलं होत असेल तर मी त्याचं स्वागत करतो. मला सभापती व्हायचं आहे असं नाही आहे. जिल्ह्यातले एक्कावन्न मार्केट कमिटी आहेत अशा, ते सगळ्यावर येणार आहे ना. असं जे मुख्यमंत्री साहेब असू दे किंवा आता आपण त्यांचं नेतृत्व स्वीकारतोय, शेतकऱ्यासाठी निश्चित चांगलं होत असेल तर आमची काही अडचण नाही. आम्ही करत त्या कुठल्याच गोष्टीला चॅलेंज करणार काय, तर त्यांचं धोरण असेल, त्यामुळे ह्या मार्केट कमिटीचा निर्णय घेतला. आम्हाला काही वाटत नाही, कारण काय चांगलंच होतंय ना, त्यांचं धोरण चांगलंच असेल. शेतकऱ्याचं जर मुळावर कोण उठत असेल तर आम्ही ठीक होतं, पण ते शेतकऱ्याच्या बाजूनं विचार करूनच त्या सगळ्या गोष्टी केल्या असतील. आम्हाला की सभापती आहे आपलं जातं आहे म्हणून आम्हाला वाईट वाटायचं काही कारण नाही आहे.
एपीएमसीवर शासक नेमण्याच्या निर्णयाचे स्वागत करताना माने म्हणाले, या धोरणामुळे शेतकऱ्यांना फायदा होत असेल तर हा निर्णय योग्य आहे. ते शेवटी म्हणाले, मुख्यमंत्री आमच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला येणार आहेत, त्यानंतर आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील राजकीय निर्णय जाहीर करू.
पण आमचा विचार विनिमय करा म्हणले, आपण तुम्ही सांगा. त्यावेळी मी स्वतः सांगितलं, साहेब जेव्हा आम्हाला काय तुमच्यावर आणि तुमच्या आपल्या पक्षाबरोबर काम करायचं असेल तर तुम्हाला स्वतः आमच्या कार्यकर्त्याचे मेळाव्याला यावं लागेल, मी आम्ही तेव्हा निर्णय घेऊ. त्यांनी याच कबूल केलेला. त्यावेळेला आम्ही आता आज आणि उद्या दिवाळी असल्यामुळं कार्यकर्त्यांची बैठक घेऊन पुढचा निर्णय आम्ही घेणार आहोत.